साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे गोपद्म व्रत करण्यासाठी सांगितले होते. गोपद्म व्रताचे उद्यापन ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे आणि ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेली नाहीयेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे. ती मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 6 जुलै 2025 रविवारी चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि देव उठणी म्हणजे कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रतवैकल्य, उपासना, दानधर्म जास्त प्रमाणामध्ये केला जातो. काही लोक चातुर्मास सुद्धा पाळतात. चातुर्मास पाळतात म्हणजे काय? 4 महिने नॉनव्हेज खात नाहीत, 4 महिने कांदा, लसूण, वांगी सोडतात किंवा संकल्पयुक्त या 4 महिन्यामध्ये एखादं व्रत करतात. त्यामध्येच गोपद्म व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हे गोपद्म व्रत तुम्ही संपूर्ण चातुर्मासाचे 4 महिने सुद्धा करू शकता किंवा संपूर्ण श्रावण महिना सुद्धा करू शकता. तुम्हाला जर 4 महिने हे व्रत करायचं असेल तर याची सुरुवात कधी करायची अगदी तारखेसहित वारासहित सांगणार आहे. याचं उद्यापन कसं करायचं तेही सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं असेल तर सुरुवात कधी करायची, उद्यापन कसं करायचं हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर हे व्रत जे आहे ते किती दिवस आपल्याला करायचं असतं, गोपद्म व्रताची कथा काय आहे, पूजा पद्धती काय आहे, अगदी सगळी माहिती सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योग निद्रेस जातात आणि हे 4 महिने या पृथ्वीचा सांभाळ जो आहे तो शिवपरिवाराकडे सोपवतात. म्हणजे हा जो काळ असतो 4 महिन्यांचा चातुर्मासाचा, तर या चातुर्मासामध्ये भगवंताचा निद्रा काळ म्हटलं तरी काही हरकत नाही. तर देवांच्या या निद्रा काळामध्ये आसुरी शक्ती ज्या असतात त्या प्रबळ होतात आणि त्यांचा त्रास मनुष्याला होऊ नये, आपल्याला आपल्या कुटुंबाला होऊ नये, आपल्या कुटुंबाचं आपलं स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून या चातुर्मासामध्ये वेगवेगळी व्रतवैकल्य, सेवा, उपासना, साधना, पारायण करण्याला जास्त महत्त्व आहे, दानधर्म करण्याला जास्त महत्त्व आहे. म्हणून म्हटलं जातं की तुम्ही वर्षभर जरी कोणती व्रतवैकल्य, दानधर्म काही केला नसेल तर जेव्हा चातुर्मास येतो तर त्या चातुर्मासामध्ये कोणतं का होईना एक व्रत तुम्ही अवश्य करावं आणि त्यातली त्यात जर शक्य झालं तर गोपद्म व्रत जे आहे ते तुम्ही आवर्जून करा. साक्षात श्रीकृष्णांनी हे व्रत कसं करावं, या व्रताचं उद्यापन कसं करावं, या व्रताचं महत्त्व काय आहे ते त्यांची बहीण सुभद्रा हिला सांगितलेलं आहे, ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तुम्हाला जर 4 महिने हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीपासून या व्रताला तुम्हाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे 6 जुलैला आहे आषाढी एकादशी, तर तुम्हाला 6 जुलैला या व्रताची सुरुवात करावी लागेल जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे व्रत करायचं आहे तर. आणि या व्रताचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला 2 नोव्हेंबरला करायचं आहे. 2 नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहे, या दिवशी चातुर्मास संपत आहे. तुम्ही 2 नोव्हेंबरला उद्यापन करू शकता. पण जर 2 नोव्हेंबरला तुम्हाला उद्यापन करायचं नसेल किंवा करणं झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि जर संपूर्ण 4 महिने हे व्रत तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं तरी सुद्धा चालू शकतं. यंदा श्रावण महिना हा 25 जुलैला सुरू होत आहे, तर या व्रताची सुरुवात तुम्ही 25 जुलैला करू शकता. आणि 23 ऑगस्टला श्रावण महिना संपत आहे, तर 23 ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करावं लागेल जर फक्त श्रावण महिना हे व्रत तुम्हाला करायचं असेल तर. ज्या दिवशी तुम्ही व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करा. नक्कीच निर्विघ्नपणे तुमचं हे व्रत जे आहे ते पूर्ण होईल आणि तुमच्या व्रतामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. संकल्प करताना त्या संकल्पामध्ये तुम्ही 4 महिने हे व्रत करणार आहात की फक्त श्रावण महिना हे व्रत करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. आणि याचबरोबर मी माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, अखंड सौभाग्यासाठी, घरात सुख समृद्धी राहावी, धनधान्यात भरभराट व्हावी यासाठी हे व्रत करत आहे असा उल्लेख आवर्जून करावा. संकल्प फक्त एकदाच पहिल्याच दिवशी करायचा आहे, परत परत करायचा नाहीये. आता समजा जर का हा व्हिडिओ तुम्ही लेट बघितला तर तुम्ही चातुर्मासातील कोणत्याही दिवसापासून या व्रताला सुरुवात करू शकता. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की मला हे व्रत सुरू करायचं आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. किंवा श्रावण महिन्यामध्ये सुद्धा हे व्रत तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करून फक्त श्रावण महिनाच तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजे 23 ऑगस्टला या व्रताचं तुम्ही उद्यापन करू शकता. हे व्रत करण्यासाठी दररोज सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हे व्रत जे आहे ते दोन ठिकाणी करू शकता, देवघरासमोर करू शकता किंवा तुळशीसमोर सुद्धा करू शकता. ज्यांचं देवघर मोठं आहे, देवघरासमोर जागा आहे, त्यांनी देवघरासमोर हे व्रत करू शकता. पण ज्यांच्या देवघरासमोर जागा नाहीये तर त्यांनी तुळशीसमोर हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं. बरेच जण दरवाजामध्ये सुद्धा म्हणजे अंगणामध्ये सुद्धा हे व्रत करतात, पण शक्यतो देवघरासमोर किंवा तुळशीसमोर हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. या दोन्ही समोर हे व्रत केल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर दरवाजामध्ये सुद्धा तुम्ही गोपद्म 4 महिने किंवा संपूर्ण श्रावण महिना काढले तरी सुद्धा चालतं. तर देवघरासमोर तुम्हाला 30 आणि 3 म्हणजे 33 गोपद्म काढायचे आहेत. बघा इथे तुम्हाला स्क्रीनवर गोपद्म दिसत आहेत. गोपद्माचा साचा सुद्धा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतो, तर त्या साच्यामध्ये रांगोळी टाकून त्याने सुद्धा तुम्ही 30 आणि 3 गोपद्म काढू शकता. पण हे गोपद्म रांगोळीने काढणं सुद्धा अतिशय सोपं आहे, प्रत्येक जण इझिली गोपद्म काढू शकतात. आणि असं काही नाही की याच्यामध्ये दिलं आहे साचा तसंच गोपद्म यायला हवं, एक छोटं एक मोठं असं नसायला हवं, असं अजिबात काही नाहीये. तुम्ही रांगोळीने सुद्धा हे गोपद्म काढू शकता. रांगोळीने आपल्या स्वतःच्या हाताने जर आपण हे गोपद्म दररोज काढले तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील ज्या दुर्भाग्याच्या रेखा आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतात, आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे स्वतःच्या हातानेच दररोज 4 महिने किंवा संपूर्ण एक श्रावण महिना गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा. गोपद्म काढल्यानंतर अगोदर ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पुसून त्या जागेवर गोपद्म काढायचं. गोपद्म काढल्यानंतर या गोपद्मांना हळद कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, दिवा धूप ओवाळून घ्यायचं, या गोपद्मांना नमस्कार करायचा. हे गोपद्म काढत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. भगवान श्री हरी श्री विष्णूंना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी, घरात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं आहे. सेम याच पद्धतीने तुळशी समोर सुद्धा तुम्हाला गोपद्म काढायचं आहे. आज काढलेलं गोपद्म उद्या पुसायचं, परत त्या जागेवर दुसरं गोपद्म काढायचं, सेम पूजा करायची. या पद्धतीने संपूर्ण 4 महिने किंवा श्रावण महिना तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आंध्र प्रदेशामध्ये तर अजूनही जी आपण आता बाजारातून विकत रांगोळी आणतो ना, तर ती रांगोळी वापरत नाहीत. त्यांच्याकडे तांदूळाचं पीठ रांगोळी काढण्यासाठी वापरतात. कारण का जेव्हा आपण अंगणामध्ये तुळशीसमोर रांगोळी काढतो तर तिथे किडे, मुंग्या, मुंगळे किंवा वेगवेगळे कीटक जे असतात, चिमण्या ज्या असतात त्या येतात आणि त्यांनी जर हे तांदूळाचं पीठ खाल्लं तर आपल्याकडून मुक्या प्राण्याला अन्नदान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. आणि पितृदोष दूर होण्यासाठी, पितृदोषाचा, प्रखर पितृदोषाचा त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही नक्कीच तांदूळाच्या पिठाने हे गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुंग्या, मुंगळे हे पीठ जे आहे ते खातील, तुमच्याकडून मुक्या जीवाला अन्नदान होईल आणि पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तो कमी होईल. पितृदोषामुळे आपल्या मुलामुलींचे विवाह लवकर जमत नाहीत, आपल्या मुलामुलींना संतान प्राप्तीसाठी अडचणी होतात, नोकरीमध्ये आपली प्रगती होत नाही, कर्ज वाढत जातं, उद्योगधंदा व्यवसाय कितीही आपण टाका तो चालत नाही, डबघाईला येतो. असे जर समस्या तुम्हाला असतील तर नक्कीच तांदूळाने हे गोपद्म काढण्याचा तुम्ही 4 महिने प्रयत्न करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. हे गोपद्म व्रत करत असताना समजा तुम्ही कधी गावाला गेले तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी हे गोपद्म काढले, त्यांचं पूजन केलं तरी सुद्धा चालतं. म्हणजे 4 महिने या व्रतामध्ये तुमच्याकडून गॅप पडणार नाही. सेम याच पद्धतीने जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे गोपद्म काढून त्याचं पूजन केलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे खंड पडणार नाही. पण समजा तुम्हाला सुतक आलं तर मात्र तुम्हाला हे व्रत पूर्णपणे स्टॉप करायचं आहे आणि तुमचं सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे. जसं आपण दररोज गोपद्म काढत होतो त्याप्रमाणे काढून त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. आता बघूया या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे. या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिकी एकादशीला केलं तरी सुद्धा चालेल. कार्तिकी एकादशी यंदा 2 नोव्हेंबरला आहे आणि कार्तिकी एकादशीला काही कारणाने उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला सुद्धा याचं उद्यापन करू शकता. उद्यापनासाठी आता समजा तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेले असतील तर कसं उद्यापन करायचं ते सुरुवातीला सांगते आणि त्यानंतर मग तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेले नसतील तर कसं उद्यापन करायचं हे शेअर करते. तुम्ही एकाच घरामध्ये सासासुना आहात तर तुम्ही दोघींपैकी कोणी एकाने हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं. याचा पुण्यफळ जे आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं. प्रत्येकाने वेगवेगळं हे व्रत करण्याची गरज नाही. समजा तुमच्या सुनेने गोपद्म काढले तर तुम्ही नंतर त्याला हळद कुंकू वाहून, त्याला दिवा ओवाळून, धूप ओवाळून तुम्ही नमस्कार केला तरी सुद्धा चालतो. आणि समजा सासूबाईंनी जर तुमच्या गोपद्म व्रत काढलेलं आहे, त्या व्रत करत आहात तर आपल्या घरातील सुनांनी किंवा जे कोणी आहेत त्यांनी हळदी कुंकू वाहून नमस्कार केला तरी सुद्धा चालतं. प्रत्येकाने आपापले वेगवेगळे गोपद्म काढण्याची गरज नाहीये. उद्यापनासाठी तुम्हाला एखादं जोडपं जर मिळालं तर अतिशय उत्तम, पण समजा जोडपं मिळालं नाही तर एखाद्या सवाष्णी महिलेला तुम्हाला बोलवायचं आहे.
त्यांना जेवायला बोलवायचं आहे, बसायला आसन द्यायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं. घरातील सर्वांनी जे घरामध्ये उपलब्ध असतील मंडळींनी त्या सर्वांनी त्यांना माता लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा आणि त्यानंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक जर तुम्ही बनवलेला असेल तर तो त्यांना जेवू घालायचा किंवा वरण भात भाजी पोळी त्याच्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवून तो त्यांना जेवू घालायचा आहे. आणि त्यानंतर ओटी भरायची आहे. तुम्हाला काही गिफ्ट वगैरे त्यांना द्यायचे असतील तर ते द्यायचे आहेत. आणि याबरोबर तुम्हाला त्यांना 33, 30 आणि 3, 1-1 रुपयाचे, 5-5 रुपयाचे, 10-10 रुपयाचे जे तुम्हाला काही शक्य होतील तेवढे कॉईन द्यायचे आहेत. समजा 1 रुपयाचे घेतले तर 33 कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत. 5 रुपयाचे घेतले तर 33 कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत. 10 रुपयाचे घेतले तर 33 कॉईन तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. किंवा समजा तुम्ही 10 रुपयाची नोट घेतली तर 33 नोटा त्यांना द्यायच्या आहेत. यथाशक्ती मग तुम्ही 10, 20, 50, 100, 500 अशा 33 प्रमाणामध्ये तुम्हाला त्यांना नोटा किंवा कॉईन जे आहेत ते द्यायचे आहेत. आणि या व्रताचं उद्यापन प्रत्येक वर्षी करायचं असतं. आता 5 वर्ष हे व्रत करायचं म्हणून मी 4 वर्ष हे व्रत करणार आणि 5व्या वर्षी उद्यापन करणार असं नाही. आपण कसं मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतो आणि प्रत्येक वर्षी उद्यापन करतो तसंच या व्रताचं आहे, प्रत्येक वर्षी उद्यापन करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आयुष्यभर सुद्धा हे व्रत करू शकता, पण एकदा सुरुवात केल्यानंतर कमीत कमी 5 वर्ष आपल्याला हे व्रत करायचं आहे. आता ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेली नाहीयेत त्यांनी याचं उद्यापन कसं करायचं ते मी तुम्हाला या कहाणीमधून शेअर करते, जे स्वतः श्रीकृष्णांनी त्यांच्या बहिणीला सांगितलं आहे. तर ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत, तांबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करारे हंकारा पिटारे दांडोरा, गावात कोणी वानवशा वाचून असेल त्याच्या पाठीचा 3 बोटं कंकर काढा, तांबोऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली, तिने काही वानवसा केला नाही. नंतर श्रीकृष्णांनी तिला वसा सांगितला, सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून 30 3 गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी काढावीत, पिंपळाच्या पारी काढावीत, तळ्याचे पाळी काढावीत व गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावं. उद्यापनाचे वेळी कुवारणीला जेवायला बोलवावं. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळाचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वशाचं उद्यापन करावं असं सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे हे व्रत केलं. पुढे सभेत कळलं सुभद्रा वानवशाशिवाय आहे असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिने वसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीन वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तांबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसा हा व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही साठी उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. याप्रमाणे बघा, जर तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले नसतील तर उद्यापनाच्या वेळी तुम्हाला कुमारिका बोलवायची आहे. त्या कुमारिकेला सेम जेवायला वगैरे बोलवायचं, हळद कुंकू वगैरे लावायचं, कुमारिका म्हणून घरातील सर्वांनी नमस्कार करायचा, जेवू वगैरे सर्व घालायचं आणि पहिल्या वर्षी तुम्हाला तिला पानाचा विडा द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला इतर काही गिफ्ट वगैरे दक्षिणा जे काही द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता, पण पानाचा विडा तुम्हाला अगोदर द्यायचा आहे आणि याच्यानंतर मग तुम्हाला जे काही द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. दुसऱ्या वर्षी हिरवा चुडा म्हणजे हिरव्या 1 डझन बांगड्या तुम्हाला कुमारिका बोलवून तिला द्यायच्या आहेत. तिसऱ्या वर्षी तुम्हाला केळाचा फळा म्हणजे 1 डझन केळी, 12 केळीची जी फणी असते ना तर ती तुम्हाला द्यायची आहे. चौथ्या वर्षी ऊसाची मोळी तुम्हाला द्यायची आहे. म्हणजे बघा आपण रसवंतीच्या बाहेर वगैरे असं ऊसाचा गठ्ठा असतो ना की बघा उभा केलेला असतो, तर तशा ऊसाच्या मोळी द्यायच्या आहेत. पण आता त्या आपल्याला कुठे मिळणार? मग तुम्ही काय करू शकता की एक ऊस आणायचा, त्याचे तुकडे करायचे आणि ते तुकडे एकत्र बांधून अशी ऊसाची मोळी दिली तरी सुद्धा चालते. आणि पाचव्या वर्षी साडी चोळी म्हणजे त्या कुमारिकेला ड्रेस किंवा साडी वगैरे देऊन तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला जर तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले नसतील तर गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं आहे.